हे आहे जीवामृत. हे ऊसाला टाकायचं आहे. आणि हे बघा, जांब कसे आलेले आहेत, छोटे मोठे सतत भार येत आहे. हे पहा, याला एकही खताचा डोस दिलेला नाही. जीवामृत आणि घनजीवामृत वापरलेला आहे. मित्र, शेतकरी मित्रांनो, तरीही तुम्ही सुद्धा करा. बघा कसं आहे, ऊसाला एकही रसायन खताचा कण टाकलेला नाही. बघू शकता कसा ऊस आहे. ही अति जोमाने वाढ होत आहे. पाहू शकता, जीवामृत आणि घनजीवामृत वापरलेलं आहे. ऊसाची क्वालिटी बघा किती वाढ फास्ट होत आहे.